भंडारे गोखरे पळाला फडतरे आहे का?
हा गाडा कोणाचा आहे?
आता तुम्ही असं एक दोन
बसणारी मंडळी पायवर घेऊन बसा बर का, बैल कडाने पळतोय.
पायवर घ्या चला.
पायवर घ्या रे, पायवर घ्या सगळे बाबा.
बंटे बंटे साबळे आपल्या समोर तरुण वर्ग बघा, लाल टोपीवाले थोडं पाठीमागं सारा.
ए बाळा पायवर घे, ए ए बाळा.
पायवर घेऊन बसा बर का, बैल कडाने पळतोय, पायाला दुखापत होईल. पायवर घेऊन बसा. आवाज येतोय का? गाडा खुणाव घ्या.
भैया तुम्ही एक एक गाडा पुढे सांगा आम्हाला, मग आम्ही पुकार येतो. नाही तर संध्याकाळी आम्हाला फोन यायचं ना आमचे खासायचे. एक एक गाडा सांगा आम्हाला पहिले.
अकरा सेकंद सत्तावन्न मिनिट.
अकरा सेकंद सत्तावन्न मिनिट. परत.